राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर काजे बंधू फार्म्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. पण जो फवारा मारलेला होता मागच्या काही हफ्त्याआधी, त्याचे रिझल्ट दाखवण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. जसं तुम्हाला थंबनेल बघून माहितीच पडलं असेल की आपण कशाबद्दल बोलत आहे. आपण GT Max जो फवारा आणला होता दोनदवरून, त्याचे रिझल्ट तुम्हाला दाखवायचे आहे प्रत्यक्षामध्ये. तर त्याचे रिझल्ट तुम्ही एकदा बघून घ्या मित्रांनो, काय जबरदस्त रिझल्ट आलेला आहे बघा. इथे जे कडी अवस्थेमध्ये जे शेंगा होत्या त्या पूर्णपणे त्याची कडी शेंग इथे लागलेली आहे. जे फुलं अवस्थेत होते त्याची कडी बनलेली आहे एकदम झुईजपमध्ये. कारण की जे आपल्या शेंगा पहिलेच्या जडल्या आहे, खराब झालेल्या आहे, ते विसरून आपण जे नवीन शेंग इथे तयार केलेले आहे ते एकदम जबरदस्त आलेले आहे मित्रांनो. आणि इथे बघा तुम्ही जे याचा माल बनलेला आहे बघा, किती खतरनाक माल आलेला आहे. आणि याची जे दाण्याची साईज आहे ती पण खूप छान बनलेली आहे. जशी की तुम्ही बघू शकता इथे बघा, इथे किती लबालब शेंगा लागलेला बघा. हे बघा किती खतरनाक शेंगा लागलेला आहे एक समान. इथे हे ड्रीपवर आहे ही तूर आणि खतरनाक याला शेंगा पण लागलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय काय घटक होते ते एकदा सांगून देतो तुम्हाला. मायक्रो न्यूट्रन त्याच्यात होते, त्यामुळे आपली तूर जी आहे ते फुटायला एकदम झुईजपमध्ये त्याला पोषण भेटून गेलं आणि फुटायला एकदम मदत झाली. आणि जे आपण केम वगैरे मारलं, क्लोरो आणि केम मारलं, त्यामुळे आपली अळी पण पूर्णपणे नष्ट झाली. तर इथे बघून घ्या, शेंगांची संख्या बघून घ्या, शेंगाची साईज बघून घ्या आणि दाण्याची पण साईज बघा तुम्ही एकदा, किती जबरदस्त. आणि खरंच आपल्याला खतरनाक याचा रिझल्ट भेटला आहे मित्रांनो. जर कोणाची तूर आता पण फुटत नसेल, शेंग फुला अवस्थेत असेल, तर त्यांनी एकदा तो फवारा मारा. GT Max म्हणून फवारा मी तुम्हाला बार बार सांगत आहे, एकदा तुम्ही बघून घ्या आणि एकदा मारा तो फवारा, तुम्ही रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर राहणार आहे मित्रांनो. याची तुम्ही सिरीज बघून घ्या एकदा. हे बघा किती जबरदस्त शेंगा लागलेल्या आहे इथे बघा, किती खतरनाक. म्हणजे एक नंबर तुरीचा आपल्याला इथं उतारा येणार आहे. तुम्हाला उतारा पण आपल्या तुरीचा बघायचा असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही जे आहे ते नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुमच्यापासून कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. काय आपल्याला रिझल्ट भेटला आहे हे प्रॅक्टिकल व्हिडिओ, जे नॉलेजचे व्हिडिओ आहे ते आपल्या चॅनलवर येत राहणार आहे. आणि आपल्या भावाचा चॅनल आहे युवा कास्तकार, त्यांनी नवीन चॅनल ओपन केलेला आहे, कारण की त्याच्या मागच्या चॅनलला व्ह्यूज नव्हते येत. ते चॅनल जेवढी मेहनत आम्ही त्या चॅनलवर घेत होतो ते त्या चॅनलवरून आम्हाला काही येत नव्हतं, म्हणून आम्ही युवा कास्तकार हे नवीन चॅनल बनवलं आहे. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, आणि इथे तुम्ही एकदा वापस तुम्हाला दाखवतो, सर्व झाडं तुम्ही बघून घ्या. असं नाही की एकच झाड तुम्हाला दाखवणार, सर्वत्र झाडं तुम्ही बघून घ्या. इथे ते त्या शेंगाची क्वालिटी बघा किती जबरदस्त आहे, चकाकी बघा. आणि हे जे वाण आहे BDN 716 booster कंपनीचं खतरनाक वाण आहे मित्रांनो. आणि हे बघा, इथे फुलं बघा किती बेकार लागले आहे, बापरे बाप. आणि आता याचं रूपांतर इतका फास्ट शेंगामध्ये होत आहे की जबरदस्त आहे. बघा, शेंगा लागल्या इथे पूर्ण. जे पहिलेचा बार जो आहे तो गळून गेलेला आहे आणि हा दुसरा बार आपण रेडी करत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि असेच प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तर मित्रांनो, तुम्हाला एक थोडीशी सूचना पण द्यायची आहे. थोडंसं मेडिकल इश्यूमुळे आता काही काळ 2 महिने आपले व्हिडिओ येणार नाही आहे मित्रांनो. थोडासा सपोर्ट करा, कारण की थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यामुळेच थोडीशी व्हिडिओ आता येणार नाही आहे मित्रांनो, एक महिना तरी. तर जितक्या लवकर होत असेल तितक्या लवकर मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढत राहणार, पण 2 महिने मी स्वतः शेतात येऊ नाही शकणार आहे. तर सपोर्ट करा थोडासा आणि आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि तशी मी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिकल नॉलेज देत राहणार, व्हिडिओ मी घरून पण बनवणार. तर थोडंसं समजून घ्या, आता मी तुम्हाला सांगेल की काय झालं आहे नेमकं काय नाही. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तर बोला जय गजानन.